नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोकणातील सर्वात आवडती डिश म्हणजे कुळथाचं पिठलं. गरमागरम भात आणि कुळथाचं पिठलं जर ताटात असेल तर कशाचीच आपल्याला गरज लागत नाही, एवढेच चवीला भन्नाट लागते हे पिठलं आणि भात. तर हे पिठलं भात तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये खाऊ शकता. अगदी तुम्ही पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये हे कुळथाचं पिठलं जास्त खाल्लं जातं. हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये कुळीथ आणि कुळथाचं पिठलं हे जरूर खावं, कारण त्यामध्ये उष्णता असते. त्यामुळे कोकणामध्ये कुळथाचं पिठलं हे खाल्लंच जातं. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका बाऊलमध्ये 3 मोठे चम्मच इथे कुळथाचं पीठ घेते. जवळजवळ इथे अर्धी वाटी कुळथाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच तिखट आणि अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं. तर इथे मी प्रमाण घेतलेलं आहे 3 चम्मच, म्हणजे माझ्या घरी आम्ही 3 माणसे आहोत म्हणून मी 3 चम्मच घेतले. तुमच्या घरी जर जास्त माणसे असतील त्यानुसार चम्मचने तुम्ही पीठ घेऊ शकता, म्हणजे प्रमाण अजिबात चुकत नाही. आणि पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, अजिबात त्यामध्ये गुठल्या ठेवायच्या नाहीत. एका साईडला गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. अगदी सोप्या पद्धतीने हे कुळथाचं पिठलं आपलं तयार होतं. कांदा छान असा परतून घेतला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. छान असा टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचा, अगदी मऊसूत होईपर्यंत हा परतून घ्यायचा. आता मऊसूत झाला आहे टोमॅटो, तर अर्धा चम्मच इथे परतला मी तिखट घातलेला आहे. आणि या ठिकाणी जर थोडंसं तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची जरी हिरवी मिरची कापून घातलात तरीसुद्धा खूप टेस्ट खूप छान येते. आणि जे भिजवलेलं आपलं पीठ आहे ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. छान असं भिजवून घ्यायचं, अजिबात त्यामध्ये गुठल्या ठेवायच्या नाहीत. आणि इथे मी जवळजवळ 1.5 वाटी पाणी घालून घेतलं आहे. जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी अजून यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तरी अजूनही इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर 2 वाट्याबरोबर इथे मी पाणी घालून घेतलं आहे. हे आता जरी सैल वाटत असलं तरी उकळी आल्यानंतर ते घट्ट होत जातं, त्यामुळे पीठ जास्त घ्यायचं नाही. अगदी माणसे असतील तेवढ्याच चम्मचने मोजून घ्या पीठ, म्हणजे अजिबात वाया जाणार नाही पिठलं.
चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता एकजीव करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान अशी ही उकळी काढून घ्यायची आहे. जसजशी आपण उकळी काढून शिजवून घेऊ तसतसे ते पिठलं घट्ट होत जातं. तर इथे पाहताय छान अशी उकळी आलेली आहे आणि इथे घट्टसुद्धा आपलं पिठलं झालेलं आहे. जास्त पातळही नका ठेवू आणि जास्त घट्टही नका ठेवू, अशा पद्धतीने आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. तर यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि चवीला तर भन्नाट लागते हे पिठलं. तुम्ही भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा, अप्रतिम चवीचे होते. घरात काही आमटी किंवा सारखं सारखं आमटी भात खाऊन कंटाळा येतो तेव्हा हे पिठलं भात एकदा नक्की करून पहा. आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर इथे आपलं छान असं पिठलं तयार झालेलं आहे. मस्त घरभर सुगंध दरवळत आहे. आणि इथे मी भात घेतला आहे, गरमागरम भात आणि त्यावरती कुळथाची पिठी घालून घ्यायची आणि लोणचं असेल किंवा पापड असेल किंवा तुम्ही कांद्यासोबतसुद्धा हे एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.